<laughs> अरे mi dodamargkar बघा.
तू चॅनलाचं नाव का? mi dodamarg.
आतीच बघता मरे,
ते नुसतं का माहितच ना मर ना.
बघता पण तो. तरी बघा मित्रांनो, इकडे स्पर्धा चालू आहे शाळेचे. आता रनिंग असतील बहुतेक, रस्त्यावरती आहोत. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आजचा डेली ब्लॉग असतो वेतोबाची जत्रेत काल गेलेलो आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. तर मित्रांनो बघूया, आज आमच्या शाळेची क्रीडा स्पर्धा असत, म्हणजे यांचं सिलेक्शन बहुतेक उसब केंद्रावरती झालं, त्यांचे इकडे इकडे असतात गेमी. रनिंग हा रोडवरती, मेन रोडला. बघूया, दाखवतो तुमका थोडाफार. मित्रांनो, गोवा राज्याची कदंबा आली, कदंबा
ओय, गाडी लावा रे.
शिकाचा हा एक दोन व्हिडिओ घालून ना
ना फणसाचे काठी फणसा काठी आता गाडी काढ.
दररोज घालू आहे तर
माहित ना मग.
तसं काय ना, मी दररोज घालतो. अशी फिरतोय खडे खडे ते मरे, अरे जत्रेक जातो जास्त करून ना. बाजूला अरे बाय, असे अशी राहा असे
धावणी हो गया, धावणी हो गया, धावणी हो गया.
काठी ती आणलेली ती काय गेलो काय माझ्याकडे मी आणली
व्हिडिओच काढतो. <laughs>
ओय मयंक काठी राव.
दोन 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 इलो दोन इलो इलो दोन इलो दोन इलो दोन. आता यांच्याकडून करूया म्हणजे आदित्य आण तू
शंभर मीटर धावणी स्पर्धा.
दोनशे मीटर.
कोण रे? लता दोनशे मीटर आहो.
हो लता, लता दोनशे मीटर हा. ए दोनशे मीटर हा. चार जणांची चार जणांची माहिती आहे बघ, चार जणांची.
रे ते दोघा जण
आता मोठ्यांची
नाही थोडं नंतर जावा नाही, एक दोन येतात बघ, ते चार जणांच्या हाताला येतले मुलींचे बघ, चार जणांचे वांगडा येतात.
खडे गेले वो.
आमच्या नाही त्याकडे ढकल ढुकल खरंच नाही.
ए बाजूक राहा रे तुम्ही. <laughs> अरे mi dodamargkar बघा.
चॅनलाचं नाव का? mi dodamarg.
आतीच बघता मरे.
ते नुसतं का माहित ना मग नाव.
न बघता आपण तो. ए पाटील मारे. ते होता.
दीपाली भणगेची ना? हे आमचे हे बघ. थांब थांब थांब. याला याला घ्या एक नंबर. एक ये, ये, ये. ये बघ.
धाव धाव ना गं. पुरे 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 पुरे.
बाबली गारडा.
या कार्यक्रमात जितके उपस्थित आहेत खेळाक ना तितक्यांनी जर सबस्क्राईब केला आपला चॅनल तर तितके सबस्क्रायबर वाढतले ना.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
स्पर्धेक आमचा आर्या पण हा भाची रिलेमध्ये.
तर मित्रांनो ही लहानपणीची मजा <laughs> थोडीशी अनुभवलू. अर्धो तास गेलो ह्याच्यात जाय ना तडे म्हटला पोरग्यांचे कार्यक्रम दाखवूया. आणि बरेच जण ते उत्सुक होते पोरगे जे आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ वगैरे बघतात आणि चॅनलविषयी खूप काय काय विचारा होते, चॅनलचा तुझं नाव काय, व्हिडिओ कसे अपलोड करतं, व्हिडिओ जोडतंय कसे. तर म्हटलं एक दिवस माझ्या घराकडे या आणि सगळ्यांनी म्हटलं चॅनल सबस्क्राईब करा. इतके जर सबस्क्रायबर गावले ना तर घटकेत शंभर जातले, जितके पोरगे उत्सुक होते ना ते. तर बऱ्याच जणांचे नंबर रिले आणि रिले आणि रनिंग शंभर दोनशे मीटर आणि रिले हे सगळे स्पर्धा होते. बघूया संध्याकाळी जर वेळ गावला तर आपण कबड्डी वगैरे तिकडचा कव्हर करूया, गोळाफेक वगैरे. चला आता तात्पुरतं जाऊया आपल्या भाड्यासाठी. चला मित्रांनो तो आता तुमका डायरेक्ट दुपारचो भेटते सव्वा एक वाजला, घरात जाऊया जोग. आणि मस्त कालची व्हिडिओ पण आहे वेतोबाची जत्रेची, ती पण एडिट करूची असा. आत्ताच थंय पोरगे गावलेले आपली जाण. तर मोठा गट कबड्डी त्यांची चिकली. बघूया संध्याकाळी व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर किंवा मग व्हिडिओ एडिट झाल्यानंतर जराशी फेरफटको मारतलो शाळेकडे जमला तर. तरी पहिले घरात जातोय, पोचलोय. तर मित्रांनो घराकडे तर पोचलोय. गाडी बघायची धापून दवरूची पडतं नाही त्याला आमचा माजार ठेवचा ना उरुबडून उरुबडून. चला तर मित्रांनो आता वाजले बरोबर सव्वा पाच. सव्वा पाच वाजता व्हिडिओ कंटिन्यू करतोय कारण मस्तपैकी एडिट केलेल्याने माझ्याकडे जरा झोपलेलं आहे. आणि आता भाडा होता तिकडे इल्लेलं सूर्यनगरात आमचं दिरवग आणि सायलिक सोडू. तर मित्रांनो शाळेतल्या पोरग्यांनी काय खो खो, उंचवडी आणि आणि खंयच्या तरी एका तरी हरले, बाकी सगळे जिंकले. उसपातात बहुतेक ते इकडे उंचवडी तर उसपात हरलेले, बाकी सगळे इकडे आपल्या त्या जरवंबरमध्ये जे झाली आहे पुनर्वसनच्या शाळेमध्ये ते जिंकले. आणि बऱ्याच जण जाता जाताना वाटेत गावले ते सांगा होते, जाताना म्हणजे घराकडून येताना इकडे. आणि खूप एक्सायटेड आहोत ते मित्रांनो व्हिडिओ बघू. आणि त्यांना कमेंट करून येता का काय माहिती नाही, व्हिडिओ बघतील तर. मी काल इकडे आमच्या इकडे बसलेले जरा स्टॉपवरती, तर आमचे एक बाळू काका म्हणा सरगरातले दशावतार प्रेमी, सध्या ते तब्येत बरी नसल्यामुळे कामा वगैरे जायना, तर ते कधीतरी टाइमपास करू घेतात स्टॉपवरती. आणि ते म्हणा होते की पण ती कमेंट कशी करूची ती सांग, म्हणजे बघ सगळ्यांचे कमेंट मी वाचते पण माका कमेंट करू घेणार तर त्यांका मी दाखवलं. तर आता त्यांचे दररोज व्हिडिओ कमेंट असतात, काही ना काहीतरी लिहून पाठवत असतात, तर तुम्ही पण नक्की कमेंट करा, बरा वाटतं जरा कोणी कमेंट करीत जरा. आणि भेटल्यानंतर लोक सांगतात की तुमची व्हिडिओ वगैरे बरे असतात, त्यामुळे अजून जरा बरा वाटता. काल वेतोबाच्या जात्रेक ना कोणीतरी हाक मारली माका ओ सावंत म्हणान. मी जर ॲक्च्युली दुकानावर माझा फोकस होतो सो त्याका लागून तो कोण तो दिसाकच नाही. आणि ती जर व्हिडिओ ती बघितली असती तर मी ती तो छोटोसो एक दोन सेकंड चुकली, मी चार फावटी लायलं.
मागच्या व्हिडिओमध्ये वेतोबाच्या जत्रेक. तर नक्की म्हाका सांगा कोण कोणी म्हाका हाक मारलेली ती, कारण ताका माहिती आसतला, म्हणजे माहितीच आसतला की मी व्हिडिओ वगैरे करता यूट्यूबसाठी, तेका लागा. आणि सकाळी किती शूट झाला ह्या पण माहिती नाही. आणि रिले आणि रनिंग शंभर मीटर दोनशे मीटर त्याच्यामध्ये आमची भाची पण होती आर्या, तीन नंबर येयलो त्यांच्या शाळेचो. चला बघूया आज खंय जत्रेक बित्रेक जाव काय. जवळपास एक जत्रा आसा नानोड्यात, पण सदिनाची जागरणा उपयोग ना, कारण उद्या आणि परवा पण दोन जत्रा आसात आमच्या इकडचे. आणि परवा अजून एक जत्रा आसा जी कोंब्यांची जत्रा म्हणून प्रसिद्ध आसा. कोणाक माहिती आसा तर कमेंट करून सांगा. आणि ही व्हिडिओ उद्या येतली, तेका लागून त्याच्या दुसऱ्या दिवशी ती जत्रा आसतली, त्यामुळे त्या जत्रेक मी येवचो जास्तीत जास्त प्रयत्न करतलो. कोण नसलो तरी एकटो येतलो. आणि बघूया सकाळ मेरेन जर रवाक गावला तर, नाहीतर काय आमच्या इकडे जरबांबरची जत्रा पण असा, जास्त करून लवकर जातलो आणि लवकर येतले. आणि म्हाका दोन्ही जत्रा कवर करूच्या आहात, त्यामुळे असे तुमकां छान छान व्हिडिओ बघूक गावतले. आता ही तीन मिनटांची बडबड माझी झालेली आहे.